राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने सर्वांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्की सांगितलं हे पाच चौकशीतले मुद्दे आपण बाहेर सांगू शकत नाही ह्या सगळ्या काय म्हणून आपण ह्या सगळ्या कॉन्फ्रमेंश गोष्टी आहेत मागच्या तासापासून तुमची चौकशी तास सा नाही सात तासापासून सा असं नाही माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे मी काही एकटीच नाही आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला केवळ आपले पॉलिटिकल संबंध असल्यामुळे तुमच्याशी विचार झाली की काही काही फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता किंवा कॉल पक्षात काम करत असताना संपर्क असतो बोलणं होत असतं अनेक वेळा भेटीही होत असतात तर या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बराच वेळा फोटो आणि फोन होत असतात या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एक एकंदरीतच या सगळ्या गोष्टी त्यांचं समाधान झालेलं आहे का पुन्हा कधी बोलवलं शंभर टक्के समाधान झालेलं आहे एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी नाही नॉर्मस नाही हे पहा बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायलाच उशीर झालेला आहे अशापर्यंत पहिलीच वेळ असे करायची पहिलीच वेळ आहे कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहेत म्हणजे पहा मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी परंतु जेवढं माझ्या पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टी तुम्हाला कशामुळे बोलवण्यात आलेलं होतं तेच सुरुवातीला सांगितलं की पक्षाचे पदाधिकारी आहे जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केस पोलीस स्टेशनला बऱ्याचशा लोकांना बोलवलं म्हणजे एकंदरीत चाळीस लोकांना बोलवलेलं चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत कुठेतरी दबाव महसूस करतात प्रेशर दबावाचं काहीच हे नाहीये मी आले स्वतःहून मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतंय मी आले आणि मी या सगळ्या चौकशीला पक्ष आपल्या वरिष्ठांना काही सांगून आला होता त्यांना सांगून त्यांनी सांगली असं चौकशी होतं नाही हे बघा मी तेच सांगतेय की पक्षाची पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत आणि मला माहितीये की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत त्याच्यामुळे मला काय वाटतं मी आता जाणव यंत्रणे पुन्हा गरजपटी तर पुन्हा येण्याची सांगितलं तुम्हाला की मला आता तरी काय कळवलेलं नाहीये पण पुन्हा जर कळवलं तर नक्कीच मी येईल थँक्यू असू शकतो गोष्टीला काहीच बोलायचं नाही नाही विरोधकांवर काहीच नाही सध्या बोलवते मी सांगितलं की मी ह्या प्रशासनाला जेवढं काही शक्य होईल त्यांनी सांगितलं तर माझा हजर राहणं काम आहे विरोधकांचं इथं करण्याचा संबंध थँक्यू